नमस्कार, शासन gr YouTube चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली अतिशय महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवे असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला करा. आजच्या अपडेट सविस्तर समजायला सुरू करूया. केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांसाठी मोठी खुशखबर. सध्या केंद्र सरकारकडून देशातील शंभर शहरांमध्ये पाचशे ठिकाणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. सरकारने जारी केलेल्या निवेदनानुसार ही मोहीम सतरा पेन्शन वितरण बँका, मंत्रालय विभाग, पेन्शनधारक कल्याणकारी संघटना, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय, U I D A I यांच्या मदतीने सुरू करण्यात आली आहे, ज्यांचे लक्ष पन्नास लाख पेन्शनधारकांना आहे. एक नोव्हेंबर पासून सुरू झालेली ही मोहीम तीस नोव्हेंबर पर्यंत चालणार आहे. देशाच्या दुर्गम भागात राहणाऱ्या पेन्शनधारकांना, विशेषतः ज्येष्ठ, आजारी, अपंग पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करण्याच्या डिजिटल पद्धतीचा लाभ केंद्र सरकारला पोहोचवायचा आहे. ज्या ठिकाणी घरोघरी बँकिंग सेवेचा लाभ दिला जात आहे, तिथे बँकेच्या शाखेमध्ये तैनात असलेल्या कर्मचाऱ्यांना अँड्रॉइड फोन बसवले जात आहे, जेणेकरून पेन्शनधारक जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी शाखेत जातील तेव्हा या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येईल. यासोबतच बँक कर्मचाऱ्यांना अत्यंत आजारी, अंतरुग्णाला खिळलेल्या पेन्शनधारकाच्या घरी जाऊन त्यांचे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट घेण्यास सांगितले जाऊ शकते. याशिवाय निवृत्त वेतनधारकांना माहिती देण्यासाठी शिबिराचे आयोजन करावे आणि विलंब न करता डीएलसी जमा करावे. तीस नोव्हेंबरपर्यंत लाईफ सर्टिफिकेट सबमिट करा. दोन हजार चौदा मध्ये सरकारने बायोमेट्रिक उपकरणाद्वारे डीएलसी जमा करण्याची प्रणाली सुरू केली होती. यानंतर आधार डेटाबेसवर आधारित चेहरा प्रमाणीकरण तंत्रज्ञान प्रणाली विकसित करण्याचे काम करण्यात आले, जेणेकरून कोणत्याही अँड्रॉइड आधारित स्मार्टफोनच्या मदतीने जीवन प्रमाणपत्र सादर करणे शक्य होईल. या सुविधेनंतर व्यक्तीची फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाद्वारे स्थापित केले जाते आणि डिजिटल लाईफ सर्टिफिकेट तयार केले जाते. या कर्मचाऱ्याचे पगार थांबणार. संपत्तीची माहिती या तारखेपूर्वी न दिल्यास कार्यवाही केली जाईल. हे तंत्रज्ञान नोव्हेंबर एकवीस मध्ये लॉन्च करण्यात आले होते आणि यामुळे पेन्शनधारकांचे बायो बायोमेट्रिक उपकरणावरील अवलंबित्व कमी झाले होते. आता स्मार्टफोन आधारित तंत्रज्ञानाचा फायदा घेऊन ही प्रक्रिया अधिक सुलभ आणि परवडणारी बनली आहे. जीवन प्रमाणपत्र ऑनलाईन सबमिट करा. पेन्शनधारक जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी पेन्शन वितरण संस्थेकडे जाऊ शकत नाही. अशा पेन्शनधारकाच्या मदतीसाठी अधिकाऱ्यांनी जीवन प्रमाणपत्र जारी करण्यासाठी ऑनलाईन पद्धती सुरू केली आहे. आधारद्वारे जीवन प्रमाणपत्र सादर कसे करावे? सर्वप्रथम जीवन प्रमाण dot G O V dot in वरून डिजिटल जीवन प्रमाणपत्र डाउनलोड करा. यांच्यानंतर आधार क्रमांक आणि पेन्शन बँक खात्याशी संबंधित इतर माहिती सबमिट करा. बायोमेट्रिक प्रमाणीकरण जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर, बँक शाखा किंवा सरकारी कार्यालयात जाऊ शकते. जर निवृत्त वेतनधारक अगोदर सिस्टीममध्ये नोंदणीकृत असेल तर त्याला त्याचे डिजिटल जीवन प्रमाणपत्र अद्ययावत करण्यासाठी बायोमेट्रिकचे प्रमाणीकरण करण्यासाठी फक्त त्याचा आधार क्रमांक प्रदान करणे आवश्यक आहे. डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सबमिट केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक युनिक I D code मिळेल. या वेबसाईटवरून तुमचे जीवन प्रमाणपत्र डाउनलोड करण्यासाठी वापरले जाऊ शकते. ईपीएस पेन्शन धारकासाठी डिजिटल जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची तारीख. कर्मचारी पेन्शन योजना सदस्य वर्षभरात कधीही त्यांचे वार्षिक जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. हे डिजिटल जीवन प्रमाणपत्र दाखल केल्याच्या तारखेपासून एक वर्षासाठी वैध आहे. हे सरकारी निवृत्त वेतनधारकांपेक्षा वेगळे आहे, ज्यांना दरवर्षी तीस नोव्हेंबर पूर्वी सादर करावे लागते. तर अशा प्रकारे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट करण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.